मी कॉलेजवरून घरी चालले होते. माझा रोजचा प्रवास होता. रोज दोन तासाचा प्रवास असल्यामुळे आता मला रोजची सवय झाली होती. कधी कधी प्रवास करताना खूप काही विचित्र गोष्टी डोळ्याला दिसत असायच्या, पण त्या कधी आम्ही बघितल्या आहे हे कधी समोरच्याला जाणून दिलं नाही. नेहमीप्रमाणे बसचा प्रवास चालू होता. समोरच्या सीटवर खूप सुंदर महिला बसलेली होती. तिच्या बाजूला अनोळखी माणूस बसला होता. त्या महिलेला लहान बाळ असल्यामुळे त्याला सतत दूध पिऊ घालावे लागत होते आणि नकळत तिच्याकडून ते तसेच उघडे राहून गेले आणि त्या माणसाने तिच्यासोबत ते डोळ्यांनी सुद्धा बघवत नव्हतं. आमच्या मैत्रिणींची नेहमीच बसच्या जागेवरून भांडणं होत जायची. आजही तसंच झालं होतं, कारण आम्ही लाल बसने नेहमीच प्रवास करत होतो. कॉलेज हे खूप दूर होतं, त्याच्यामुळे आम्हाला जागा भेटेलच असं नाही. कधी कधी तर दोन दोन तास उभं राहावं लागत होतं. आम्ही थोडी थोडी जागा करून सगळ्याजणी ॲडजस्ट करत होतो, पण आज गाडी पूर्ण मोकळीच होती. एकही भांडणे वगैरे एकीचंही झालं नाही. सगळी गाडी खालीच होती. त्याच्यामध्ये मोजून चार पाचच माणसं होती. मी खिडकीच्या बाजूला सीट धरली होती. आरामात हवा खात बसले होते. बाहेरचा नजारा बघता बघता गाडी पुढे चालली होती आणि तो आनंद काही वेगळाच असतो. आपली नजर आपल्यासमोर जे बसले आहे त्याच्यावरती सुद्धा जात असते, पण आपण ते कधी जाणून देत नाही की आपण त्यांच्याकडे बघत आहोत. तसेच माझ्यासुद्धा बाबतीमध्ये झालं होतं. समोरची बाई खूप सुंदर होती आणि तिच्या हातामध्ये एक बाळसुद्धा होतं. ते सुद्धा खूप गोरं आणि छान दिसायला होतं. तिच्या शेजारी एक माणूस होता. असं वाटत होतं तो तिचा नवराच आहे. तिचा नवरा आहे म्हटल्यानंतर तो काही दुसरे चाळे करत असल्यामुळे आम्ही त्याला इग्नोर करत होतो. पण ती बाई माहीत नाही का, पण ती त्याच्याजवळ अजूनच जात होती. तिला ते हवंहवंसं वाटत होतं. ती तिच्या बाळाला जवळ घेतलं. पदराने न झाकता तसे त्याला दूध पिऊ घालत होती. तो माणूस सारखा तिच्याकडे बघत असायचा. आम्हाला वाटलं तिचा नवरा आहे, पण तो तिचा नवरा नव्हता. हे आम्हाला जेव्हा कळालं तेव्हा आमच्या पायाखालची जमीनच. ती त्याला दूध पिऊ घातल्यानंतर पदराने झाकून घेतलं आणि ती तिच्या बाजूचं तसंच उघडं ठेवलं. आम्हाला वाटलं पुन्हा ती बाळाला दूध पिऊ घालेल म्हणूनच ते तसंच ठेवलं असेल, पण त्या माणसाने तिच्यासोबत जे केले त्याच्यामुळे आता आम्हालासुद्धा लाज वाटू लागली होती. तिने पदरां पदर विस्कटला आणि पूर्ण अंगावरती टाकला. त्या माणसाचा हातसुद्धा तिच्या पदराखाली झाकून घेतला. तो माणूस हळूच तिच्या जिथे हात लावायला नको तिथे हात लावत होता. ती त्याला एक शब्दानेही ओरडली नाही. ते दोघेही एकसोबतच बसले होते असं वाटत होतं, कारण त्यांचं बोलणंसुद्धा आता रस्त्यामध्ये सुरू झालं होतं. एकमेकांची विचारपूससुद्धा करत होते. ते दोघेही खूप आनंदी वाटत होते. तोही तिला तिच्या गावाची विचारपूस करत होता. तीही तुम्ही काय करतात, कुठे राहतात, सगळं काही विचारपूस करत होता. आता आम्हाला त्यांचं बोलणं थोडं थोडं समजायला लागलं होतं. नक्की हे कुठले आहेत, ते दोघे काय चाललं आहे.
आम्ही एवढे काही लहान नव्हतो, सगळं काही समजत होतं. कारण आता आम्ही कॉलेजलासुद्धा जात होतो. कॉलेजमध्ये गेल्यानंतर मुलांना सगळं काही समजतं. कंडक्टर आल्यानंतर ते जरा शांत होत होते. का कंडक्टर गेल्यानंतर पुन्हा त्यांचं बोलणं आणि ते घाणेरडे चाळे सुरू करत असायचे. असं वाटत होतं. त्याचा कोपरा कधीकधी तिच्या छातीवरती सुद्धा नेऊन तो घासत होता. तरीही ती थोडीसुद्धा वळवळ करत नव्हती. जशी बसली आहे तशीच अजून तिचा पदर विस्कटून टाकत होती. आता आम्हालाही त्या दोघांच्या काही गोष्टी आवडत नव्हत्या. पण काय करणार, जागा धरली आहे. तिथून उठून गेल्यानंतर त्यांना वेगळंच काही वाटायचं म्हणून तसंच आता आम्ही कसं तरी बसून राहिलो होतो. सगळ्या मैत्रिणी कुजबूज करू लागल्या होत्या. सगळ्या त्यांच्याकडे एकटक लागून पाहत होते. पण त्या दोघांना कुणाचीच काही पडली नव्हती. ते दोघे मस्त त्यांच्या धुंदीमध्ये, त्यांच्या आनंदामध्ये सगळ्या मुली स्तब्ध बसून राहिल्या होत्या. बस थांबल्यानंतर ते सुद्धा थांबायचे. आता आम्हाला सुद्धा हसायला येऊ लागलं होतं. हे नक्की काय चाललं आहे, लोक असं सुद्धा करतात, हे आता त्यांच्या आमच्या डोक्यावरती परिणाम झाल्यासारखंच आम्हाला वाटू लागलं होतं. हे दोघे वेडे आहेत की काय असंच वाटत होतं. कारण पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये सुद्धा अशा काही गोष्टी होऊ शकतात, तेही खुल्याआममध्ये. हे मी माझ्या डोळ्यांनी बघितलेली गोष्ट आहे. एक एक मुलगी प्रत्येकाच्या गाव आल्यानंतर उतरत होती. पण आम्ही काही मोजक्या मुली, आम्हाला खूपच लांब जायचं होतं. त्याच्यामुळे आता आम्हाला हे घाणेरडेपणा पाहावाच लागेल असं वाटत होतं. पण नशिबाने तो माणूस खाली उतरून गेला आणि ती बाई एकटीच बसून राहिली. तिच्या शेजारी पुन्हा दुसरा माणूस येऊन बसला. पुन्हा तिने तसंच ठेवलं होतं, कारण दुसऱ्यांदा सगळी काही माणसं बसमध्ये भरत चालली होती. लहान बाळाला पिऊ घालायचं, पण ती काही पदराने झाकूनसुद्धा घेत नव्हती. सगळं तसंच उघडं असायचं. सगळ्या मुली आता तिला हसू लागल्या होत्या, पण त्या बाईला अजिबात लाज वाटत नव्हती. हे मी माझ्या घरी माझ्या मोठ्या ताईला सांगू लागले. माझी मोठी ताई पोट धरून धरून हसू लागली, कारण अशाही काही बायका अजूनही ह्या आहेत. या गोष्टीवरती माझा भरोसाच नाही. माझ्या ताईने मला काही खूप गोष्टी समजावून सांगितल्या. श्री श्रीत्व हे तिने कसं जपून ठेवावं याचं पूर्ण मला समजावून सांगितलं. सगळ्यांसमोर उघडं केल्यानंतर लोक पाहणार आणि त्याची मजा घेत असतात. पण बाई माणसाने तेच लाजून बुजून स्वतःची इज्जत जपून ठेवावी. चार चौघांमध्ये उघडी करू नये. याला श्री म्हणतात. श्री म्हणजे देवीचं रूप असतं. माझी ताई मला खूप समजावून सांगत होती. अशा बायका समाजामध्ये खूप असतात, पण समाजाने त्यांच्याकडून काय शिकावं हे सुद्धा समजलं पाहिजे. आता तूच त्या बाई बघितली, ती कशी वागत होती. त्याच्यामुळे तुमच्या मैत्रिणींमध्ये तिची किती टिंगल मस्करी झाली याचंसुद्धा तुझ्या लक्षात आलंच असेल. तेव्हा मी तिला म्हणाले, हो.
कारण सगळ्याजणी तिच्यावरती हसत होत्या. तिने तो आनंद दोन मिनिटासाठी दोन तासांसाठी घेतला, पण आयुष्यभर तुमच्या ती लक्षात राहणार आणि आयुष्यभर तिचं घाणेरडं नाव काढणार. म्हणूनच कोणीही स्त्री असली तरी तिने तिचं स्त्रीत्व हे जपून ठेवलं पाहिजे. कालीदुर्गेचं रूप असते स्त्री. तिने जर मनावर घेतलं तर काहीही करू शकते. राक्षसांचा संहार करते. देवांनासुद्धा तिच्याशिवाय पर्याय नाही. तसंच आपण जर मान जगामध्ये नसलो तरीही पुरुष मंडळी काहीच करू शकत नाही. महिला आहे म्हणून जन्ममरणाचा पूर्ण गाडा चालला आहे. ब्रह्मदेवाने स्त्रीला खूप महत्त्वाचं कार्य तिच्या हाती दिलं आहे. स्त्री बाळाला जन्म देते. तिच्या पोटी खूप महान रथी जन्माला येतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराज, सुभाषचंद्र बोस असे खूप महंत सहंत एका स्त्रीच्या पोटी जन्माला आलेले आहेत. म्हणून स्त्री काही कमी नसते. तिची कोणी टिंगल टवाळकी सुद्धा करू नये, पण तिने घाणेरडंसुद्धा वागू नये, अशी माझी मोठी बहीण मला समजावून सांगत होती. मलाही तिचं म्हणणं पटत होतं, पण काही स्त्रिया त्यांचे स्त्रीत्व काय आहे हे सुद्धा समजत नाही. आता माझ्या मोठ्या बहिणीने कोणीही अशी स्त्री वागत असल्यानंतर तिला तुम्ही समजावून सांगा, कारण तुमच्या सगळ्या मुलींमध्ये समजावून सांगण्याची ताकद पाहिजे. सगळ्यांनी मिळून तिला समजवलं असतं तर ती पुन्हा अशी वागली नसती. मी माझ्या ताईला सॉरी म्हणाले. ताई, मी आता अशी वागणार नाही. मी अशी कोणतीही महिला असल्यानंतर तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न नक्कीच करेन, कारण माझं काम आहे समजावून सांगायचं. समजावून घ्यायचं आहे की नाही हे तिचं काम आहे. माझी ताई म्हणाली, त्याच्यामुळे तर मला तुझा स्वभाव खूप आवडतो आणि तू हमेशा कॉलेजमध्ये सुद्धा पहिल्या नंबरलाच असते. आता आमचं ॲन्युअल डे फंक्शन सुरू झालं होतं. ॲन्युअल डे फंक्शनमध्ये आम्ही एक नाटक बसवलं होतं. त्या नाटकामध्येच मला सगळ्यांना समजून सांगायचं होतं की स्त्रीने कसं बसावं, कसं वागावं, कसं उठावं, कसं बोलावं. त्या नाटकामध्ये माझी मैत्रीण आणि आम्ही सगळ्यांनी भाग घेतला होता. माझ्या एका मैत्रिणी माणूस बनली होती आणि मी स्त्री बनले होते. तेव्हा जसं त्यावेळेस बसमध्ये झालं होतं तर सगळं काही सीन आम्ही तयार केला होता. त्याच वेळेला लगेच माझ्यामध्ये कालीदुर्गेचे रूपसुद्धा दाखवण्यात आले होते. जो पुरुष त्या स्त्रीत्वाला हात लावत होता त्याचा अंत करायला ती स्त्री उभी राहू शकली असती आणि तिच्यामध्ये कालीचा अवतार आणि दुर्गेचा अवतार दाखवला होता. त्या माणसाचा अंत केला असं नाटकामधून आम्ही दाखवलं गेलं. सगळ्यांना ते नाटक खूप आवडलं. ते नाटक बघण्यासाठी योगायोगाने ती महिलासुद्धा तिथेच बसून ते नाटक पाहत होती आणि जेव्हा मी ही सगळी घटना उतरवली तेव्हा तिने मला ओळखलं आणि ती मला खूप लाजल्यासारखी वाटत होती. जेव्हा ती मला येऊन भेटली, ती मला सॉरीसुद्धा म्हणाली, तुम्ही हे असं का केलं? आणि तिने माफीसुद्धा मागितली. तेव्हा ती म्हणू लागली, माझं लग्न झालं आहे माझ्या मनाच्या विरोधात. माझा नवरा मला कोणतेही सुख देत नाही, म्हणून मी त्या माणसाला नाही म्हणू शकले नाही आणि मला ते हवं हवं असं वाटत होतं. ती रडून सांगू लागली होती, माझा नवरा माझ्याकडे लक्ष देत नाही, माझ्या बाळाकडे सुद्धा लक्ष देत नाही, आम्हाला वेळेवरती खायला प्यायलासुद्धा देत नाही. आम्ही सगळ्या मैत्रिणी तिला समजून सांगण्याचा प्रयत्न केला, तुमच्या बाळाला तुम्ही तुमच्या सासूकडे ठेवत जा, तुम्ही कामाला जात जा, तुम्हाला हे काम करायची गरज नाही, बाळाचाही उदरनिर्वाह चांगला चालेल आणि तुमचाही घर खर्च भागला जाईल. त्या स्त्रीने आमचा लहान लहान मुलींचं ऐकलं. आम्ही सांगितलं तसंच तिने केलं. ती आता मोठ्या कामाला जाऊ लागली होती. खूप शिकलेली होती, कारण ती एका बाळामुळे अडकून पडली होती. नवरा पैसे देत नव्हता, कोणतेही शरीरसुख तिला पुरवत नव्हता, त्याच्यामुळे ती ह्या गोष्टी करण्यासाठी भाग पडली होती. ते ऐकल्यानंतर आम्हालासुद्धा खूप दुःख झालं होतं. आम्हीसुद्धा तिला म्हणू लागलो, तुम्हाला जेव्हा गरज लागली तेव्हा आम्ही तुझ्या मदतीला धावून येऊ. तीच गोष्ट मी माझ्या ताईला घरी येऊन सांगितली. तेव्हा माझी ताई म्हणाली, त्या मुलीला खरंच मदत करायला हवी आहे, कारण एकदा महिलेचा खंबीरपणा जर तुटून गेला तर ती कधी पुन्हा उभी राहू शकणार नाही. तुम्ही तुमच्या मैत्रिणी मिळून तिला मदत करायला हवी. तिला हवं नको ते थोड्या दिवसासाठी तुम्ही पुरवायला पुरवा. तेव्हा माझ्या बहिणीने तिला तिचा पूर्ण पगार, महिन्याचा पगार माझ्या हातात दिला, कारण बाळ लहान आहे, लगेचच ती बाळाला सोडून कामाला जाऊ शकणार नाही. माझ्या बहिणीचं मन एवढं मोठं आहे हे सुद्धा मला आजच समजलं, कारण छोट्या छोट्या गोष्टींवरून माझी बहीण आणि मी भांडत असायची. पण आज तिला ह्या गोष्टी समजल्यानंतर तिने मागचा पुढचा कोणताही विचार न करता तिने लगेचच एका महिन्याचा पेमेंट माझ्या हातात दिला आणि त्या महिलेला मदत कर असं सांगितलं. माझ्या मोठ्या बहिणीचा हा मोठेपणा पाहून मला अत्यंत आनंद झाला. मी मागचा पुढचा विचार न करता लगेचच माझ्या मैत्रिणीला फोन केला आणि त्या महिलेच्या घरी गेलो. माझ्या बहिणीने पैसे दिले, मी तिला किराणा घेऊन दिला, बाळाला पाहिजे ते सामान घेऊन दिलं आणि तिला सांगितलंसुद्धा, तुम्ही पुन्हा असं वागू नका, पाहिजे तेवढं तुम्ही सामान घेऊ शकतात, हे पैसे जवळ ठेवा, जोपर्यंत तुम्हाला काम लागत नाही तोपर्यंत तुम्ही खर्च करा. त्या महिलेच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले, कारण असे मदत करणारे लोक खूप कमी असतात. मजा घेणारे आणि स्त्रीची इज्जतीवरती वार करणारे लोक खूप जास्त असतात. तेव्हा ती बाई म्हणू लागली, मला आतापर्यंत असं कोणीही माणूस भेटलं नाही तसं तुम्ही मला भेटलं आहात.
तुझ्या बहिणीला माझे धन्यवाद सांग. आणि त्यामुळे मी सुद्धा आता जिद्दीने उभे राहिले. दोन महिन्यामध्ये कामसुद्धा लागून जाईल. या तिच्या सासूबाई ह्या घरीच असायच्या. त्यांच्याकडे आता दिवसभर बाळाला ठेवून जायची. बाळाचे खाणेपिणेसुद्धा त्यांच्याकडे देत असायचे. तिकडनं आल्यानंतर पुन्हा बाळाला घेऊन जायचं, बाळाचं खाणंपिणं बघायचं. आता ती बाई महिन्याला पन्नास हजार रुपये कमवायला लागली होती, कारण तिचं शिक्षण खूप जास्त झालं होतं. शिक्षण झालेल्या महिलासुद्धा कधीकधी अडाणी महिलांसारख्या वागतात. कामाला न जाता घरात धुणे भांडे करत बसतात आणि पैसा नाही पैसा नाही असं करत असतात. नवरा पैसा देत नाही असं बोलतात. आम्ही सगळ्या मैत्रिणी मिळून आता तिला महिन्यातून एकदा भेटायला जात होतो. कोणी तिला भाजी देत होतं तर कोणी तिला काही ना काही मदत करतच होतं. आता ती स्वतःच्या पायावरती उभी राहिली होती. ती स्वतः म्हणाली, एकदा तरी तुम्ही सगळ्याजणी माझ्याकडे जेवायला या. तुमच्यामुळे माझं आयुष्य सावरलं आहे. माझ्या बाळाला चांगले शिक्षण देऊ शकते. माझा नवरा माझ्याजवळ नसला तरी चालेल, पण मी माझ्या बाळाला माणूस म्हणून एक मोठा माणूस बनवेल. आताची स्त्री ही कमजोर नाही, ही बलवान आहे. पुरुषापेक्षाही महिलेमध्ये दहा पटीने ताकद असते, ती दाखवली पाहिजे. ती दुःखातसुद्धा हसत असते, सुखातसुद्धा हसत असते आणि आनंदातसुद्धा हसतच असते. रात्री काम करते, दिवसासुद्धा काम करत असते. अशी व्यक्ती फक्त तरी महिलाच असते. महिला सोडून एवढी मेहनत कोणीच करू शकत नाही.
पुरुष कामावरून आल्यानंतर थकतो, पण महिला कधी थकत नसते. ती कामावरून आल्यानंतर लगेच जेवण बनवते. अशा भरपूर महिला आहेत की त्या आजही कष्ट करायला घाबरत नाहीत आणि त्यांच्या कष्टाच्या जोरावरती आज त्यांनी खूप काही कमवलेलं आहे. त्या महिलांनी आता आम्हाला सगळ्यांनाच धन्यवाद म्हणत होती. तुमच्यामुळे आज माझं आयुष्य खूपच मोठा बदलला आहे. सगळ्यांचे मनापासून आभार. खास करून तुझ्या ताईला. ती सारखी सारखी माझ्या ताईला धन्यवाद देत होती. माझ्या ताईला तिने बोलावलं. तिच्या घरी गेल्यानंतर माझ्या ताईचे पाय धुतले, पाया पडले आणि नमस्कारसुद्धा केला.
अशी स्त्री मदत करणारी असेल तर दुसरी स्त्री नक्कीच सावरेल, अशी माझ्या ताईला ती बोलत होती. मलाही आता माझ्या ताईवरती गर्व वाटत होता आणि खूप अभिमानसुद्धा झाला होता. एका स्त्रीने दुसऱ्या स्त्रीला नेहमीच मदत करायला हवी. तर मित्रांनो, तुम्हाला ही काल्पनिक गोष्ट आहे, तिचा कोणाशीही संबंध नाही आणि संबंध आल्यास तो निव्वळ योगायोगच समजावा. तर मित्रांनो, तुम्हाला ही छोटीशी गोष्ट आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा. छान छान गोष्टी पाहण्यासाठी Kiryansh real story या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिली नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत न पोहोचण्यासाठी ऑलवर सेट करा. धन्यवाद.